खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेमध्ये आपण आता विदाऊट OTP, बिना OTPचे फॉर्म भरू शकतो. खूप मोठी खुशखबर आहे सर्वांसाठी. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहे की कसं आपण विना OTP video आपला फॉर्म भरू शकतो. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर ही माहिती आपल्याला मिळत आहे. तर आपण या ठिकाणी आपला जो काही आधार नंबर आहे टाकून घ्यायचा आहे. सर्व प्रोसेस सेम आहे, फक्त या ठिकाणी आपल्याला OTPची गरज लागणार नाही आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे व्हिडिओ मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वांना शेअर करा. खूप लोकांना प्रॉब्लेम येत आहे फॉर्म भरण्यासाठी, तर व्हिडिओ सर्वांना शेअर करा. सर्वांना आपल्या मित्रपरिवारामध्ये, रिलेटिव्हमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यांना फॉर्म भरता येईल. कारण की आता फॉर्म भरल्यानंतर आपल्याला 17 तारखेला पैसे येण्याचे चान्सेस, जे दोन इन्स्टॉलमेंट आहेत ते येण्याचे चान्सेस वाढतात. तर या ठिकाणी आपण आधार कार्ड टाकलेलं आहे, OTP sorry मित्रांनो कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्यानंतर डायरेक्ट आपल्यासमोर फॉर्म ओपन होत आहे. पहिला काय होत होतं की OTP आपल्याला टाकायला लागत होता, OTP verify करायला लागतात, तर सगळं टेन्शन त्यांनी काढून टाकलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या पुढे एक फॉर्म ओपन होतं. प्रॉब्लेम एवढाच आहे की आपल्याला फॉर्ममध्ये डिटेल आपल्या आधार कार्डनुसार भरायचे आहे. पहिले कसे डिटेल सर्व येत होती ते आता आपल्याला स्वतः भरावे लागणार आहे. तर पहिल्यांदा महिलेचे नाव लिहायचे आहे, हजबंडचे किंवा फादरचे नाव इथे सिलेक्ट करून लिहायचे आहे. त्याचप्रमाणे मिडल नेम, जे मिडल नेम आहे महिलेचे ते आहे ते लिहून टाकायचे आहे. त्यानंतर मॅरिड अनमॅरिड ॲड्रेस वगैरे तुम्ही फॉर्म एकदम सोपा आहे, जसं आपण भरत होतो त्याचप्रमाणे फॉर्म आहे. Address, pin code, district, state वगैरे सर्व सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एकदम सोपं फॉर्म आहे दोस्तांनो, काही चुका करू नका. खूप सारे लोक सोपा फॉर्म असल्यानंतरही चुका करतात. ॲड्रेस परफेक्ट लिहायचा आहे. पहिल्या कॉलममध्ये आपल्या आधारवर जसा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट, आपला विलेज वगैरे आपण म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये येता का ना ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपलं कोणत्या सर्कलमध्ये येतात ते सर्कल सिलेक्ट करायचे आहे. तर खूप चांगली गोष्ट झालेली की आपल्याला OTPचे खूप झंझट होते की OTP येत होते तर आल्यानंतर ते व्हेरीफाय होत नव्हते. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर आपल्या महिलेचा टाकून घ्यायचा आहे. आपण सरकारी योजनेचा कोणता लाभ घेतला आहे का यापूर्वी, नो करायचं, यामध्ये आपल्याला घेतला असेल तर हो करू शकता तुम्ही. त्यानंतर खाली आपल्याला येस होऊन नो करायचे. खाली आपल्याला बँक डिटेल द्यायचे आहेत. बँक डिटेल आपण जे आधारला बँक लिंक आहे, खूप लोकांनी पाठीमागे चुका केल्या आहेत की ज्यांचे आधारला लिंक नसलेले बँक डिटेल दिले आहेत, तर ते आधार सेटिंग चेक वगैरे करून कसा करायचे ते आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे.
तर बँकेच्या नाव पहिल्यांदा लिहायचे, महिलेचे नाव लिहायचे, बँक अकाउंट नंबर कन्फर्म करायचा, बँक अकाउंट नंबर IFSC कोडवर टाकायचा आहे. तर डॉक्युमेंट या ठिकाणी आणि आपले आधार कार्ड जे आहे बँकेला लिंक आहे का नाही तिथे येसवर क्लिक करायचे. तर दोन डॉक्युमेंट या ठिकाणी वाढलेले आहेत. ते दोन डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्डचं फ्रंट साईड आणि आधार कार्डचं बॅक साईड या ठिकाणी अपलोड करायचं. डॉक्युमेंट अपलोड करणं पण खूप सोपी पद्धत केलेली आहे. प्रत्येक डॉक्युमेंटचा सेपरेट सेपरेट फोटो काढून आपल्याला किंवा स्कॅन करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. यामध्ये आणि यामध्ये 5 MB पर्यंत आपल्याला डॉक्युमेंटची साईट अपलोड करता येते. तर फ्रंट साईडचं, बॅक साईडचं, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला डोमासाईल लिव्हिंग सर्टिफिकेट जे आपल्याकडं 15 वर्षाचा पुरावा असेल तो अपलोड करायचा आहे. आपल्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डचं फ्रंट साईड आणि बॅक साईड या येलो किंवा केसरी रेशन कार्डचं फ्रंट आणि बॅक साईड या इथे अपलोड करायचं आहे. रेशन कार्ड नसेल तर इन्कम सर्टिफिकेट अपलोड केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला हमीपत्र इथून डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून इथं आपल्याला साईन करून अपलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेंटचा एक फोटो, महिलेचा एक फोटो अपलोड करायचा आहे आणि स्वयंघोषणापत्रावर क्लिक करून आपल्याला फॉर्म सबमिट करून टाकायचं. फॉर्म सबमिट केल्यानंतरही कोणताही OTP येत नाही, डायरेक्टली फॉर्म आपला सबमिट होत आहे. खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण त्याचे स्टेटस होममध्ये पाहून आपण स्टेटस पण त्याचे पाहू शकतो. आपला फॉर्म तिथं आपल्याला सबमिट झालेला दिसून येईल. तर खूप महत्त्वाची माहिती आपणापर्यंत पुरवत आहोत आपल्या चॅनलद्वारे. तर सर्वात जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलला व्हिडिओ पाहतात, चॅनलला सबस्क्राईब नाहीत करत. तर व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.